नमस्कार मंडळी, Sneh Rang YouTube चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आपला मार्गशीर्ष महिना सुरूच होतो आहे आणि त्याच्यासाठी आपण खास असं बनवतो ते ते म्हणजे puran poli. तर माझी पुरणपोळीची रेसिपी झाली नव्हती, तर म्हणून वाटलं यावर्षी यंदा आपण puran poli करून दाखवूया. आणि त्याचं अजून एक कारण असतं की मार्गशीर्ष महिन्यात आपल्या पौर्णिमेची दत्तजयंती पण असते, तर दत्तजयंतीचा उत्सव पण आम्ही घरामध्ये साजरा करतो, पोथी वगैरे वाचणं वगैरे सगळं असतं, तर त्याच्यासाठी पण आम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य लागतो. तर मी असं करते की मग एक गुरुवार असं धरून पुरण थोडं जास्त करून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ते खूप दिवस राहतं आणि मग त्याच्याच आपण कणकेच्या पिठामध्ये सुद्धा म्हणजे जे चपातीचं पीठ असतं त्याच्यामध्ये करून पण आपण puran poli कधीही करता येते. मग तर पुरण जास्त करून ठेवलं की म्हणजे झंझट जास्त होत नाही, असं असा आमचा प्लॅन असतो नेहमी. तर यंदा तर गुरुवारीच दत्त जयंती आली आहे, तर दोन्ही एकत्रच आलं असल्यामुळे तर तो प्रश्नच मिटला. तर आपण puran poli करायला सुरुवात करूया. आपण ही पाव किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. चणा मूग अशी मिक्स घेतली तरी चालेल, पण आपण ही नुसती चण्याची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आणि अगदी तीन चार तास मस्त भिजवून घ्यायची. किती छान भिजली आहे बघा. आणि शिजायला जास्त वेळ लागत नाही, तर आपण छोट्या कुकरमध्ये डायरेक्ट ती घेणार आहोत आता. आणि जे आपण भिजायला पाणी ठेवलंय त्याच्या सकटच आपण घालतोय. पाणी थोडं जास्त ठेवायचं कारण आपल्याला त्याची katachi amti पण करायची आहे. तर डाळ भिजेल एवढं डाळ भिजेल एवढं पाणी आपण घातलेलं आहे कुकरमध्ये. आता त्याच्यामध्ये आपण एक पाव चमचा हळद घालूया आणि थोडंसं तेल घालायचंय. तेलामुळे डाळ पटकन शिजली जाते. एक छोटा चमचा तेल घालूया आपण. आता मस्त याच्या तीन चार शिट्या करून घ्यायच्या आहेत आणि तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. आपण आता पीठ मळायला घेऊया. गव्हाचं पीठ आणि मैदा समप्रमाणात घेतलंय. आपल्याला खूप काही पुरणपोळ्या करायच्या नाहीत, पुरण झाल्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणून जेवढं लागेल पीठ तेवढंच घ्यायचंय. तर हे जवळजवळ मी शंभर ग्रॅम घेतलेलं आहे दोन्ही पण. थोडंसं आपण आधी पाणी घालूया. एक दोन चिमूट आपण मीठ घालूया याच्यामध्ये. थोडी पाव चमचा हळद आपण या पाण्यामध्ये मिक्स करतोय, म्हणजे सगळीकडे ती व्यवस्थित पसरली जाईल. आणि मळताना आपण या पाण्याचा वापर करणार आहोत. नुसतं गव्हाचं पीठ असलं तरी चालेल, नुसता मैदा असला तरी चालेल. या पाण्याने थोडं थोडं पाणी घालून आपण हा आता मऊसर असा गोळा तयार करायचा आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडासा मऊ ठेवायचा आपल्याला हा. आणि डाळीची प्रोसिजर होईपर्यंत तो छान भिजला जाईल, म्हणून आधी आपण मळून घ्यायचं.
आपला गोळा असा मऊ मस्त मळून झालेला आहे. खूप पातळ करू नका, जे नवीन करणारे असतील तर त्यांना पातळ जर पीठ झालं तर करता येणार नाही. आपण जसं चपातीचं पीठ करतो त्याप्रमाणेच करायचं, थोडंसं मऊ करायचं फक्त. आता एक दोन चमचे याच्यामध्ये तेल घालते आणि पुन्हा एकदा आपण हा व्यवस्थित मळून ठेवून द्यायचा झाकून, की आपली पुरणाची तयारी होईपर्यंत तो छान भिजला जाईल. हे बघा, इतका सुंदर झालेला आहे, खूप पातळ करायची गरज नाहीये आणि लाटताना मग नंतर येणार नाही नीट लाटायला. म्हणजे खूप एक्सपर्ट असतात त्या करतात, पण अगदीच नवीन ज्यांना येत नसेल तर खूप पातळ नका करू. आपल्या कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत. थंड झाल्यानंतर झाकण उघडायचं आपल्याला आणि यातलं पाणी आता आपल्याला गाळून घ्यायचंय की ज्याची आपण katachi amti करणार आहोत. तर मी चाळणी ठेवलेली आहे, पुरणाची चाळणी असते ही, किंवा पुरण यंत्रामध्ये केलं तरी चालेल. डाळ दाखवते तुम्हाला, इतकी छान शिजली आहे. हे बघा, भिजवलेली असल्यामुळे अजिबात तिला म्हणजे असं दाबायला वेळ जात नाहीये. आता हे जे खाली पाणी आलेलं आहे ते आपण बाजूला काढून घेऊया की त्याची आपल्याला katachi amti करायची आहे. आपण ह्यात थोडीशी एक चमचा डाळ पण मी टाकते आणि ही आता पटपट अशी ह्याच्यावर बारीक करून घ्यायची. गूळ घालायच्या आधी डाळ करायची बारीक, गुळामुळे ती खूप कडक झाली होते आणि मग बारीक करायला वेळ लागतो. ही अशी पटकन होते आणि गरम असतानाच ती करायची चमच्याने. आपली डाळ छानपैकी अगदी स्मॅश करून झालेली आहे. बघाल तुम्ही जराही त्याच्यामध्ये डाळीचे कण राहिलेले नाहीयेत आणि गरम गरम केल्यामुळे ती खूप मस्त होते एकदम. हे बघा, आणि आता ह्याच्याने हे सगळं पाठीमागे आहे ते आपण असं व्यवस्थित काढून घेऊया. तांब्याने वगैरे केलं तरी चालेल, म्हणजे हात भाजायची भीती नसते. पुरण यंत्रात केलं तरी चालेल, पण पुरणाची डाळ मिक्सरमध्ये सहसा बारीक होत नाही. हे पराक्रम करावेच लागतात आपल्याला puran poli खायची म्हटल्यानंतर. आणि इतकी सुकी छान झालेली आहे, आपण एकाच कढईत काढून घेतली. आता हीच कढई आपण गॅसवर ठेवूया आणि ह्याच्यामध्ये आता गूळ घालूया. आपली डाळ बघा मस्त असं एकदम पीठ तयार झालंय त्याचं, एकदम बारीक असं. आता ह्याच्यात आपण प्रथम गूळ मिक्स करूया. ही जवळजवळ दीडशे ग्रॅम गुळाची पावडर घेतली आहे मी आणि आपण पन्नास ग्रॅम साखर घालणार आहोत. साखरेमुळे ती गोड व्यवस्थित होते. आणि सर्व आधी एकत्र करून घेऊया आणि नंतर आपण गॅस चालू करणार आहोत. आणि गूळ घातल्यानंतर पुन्हा हे पुरण जे आहे ते पातळ होत जाईल.
गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे आणि हळूहळू हे सर्व एकत्र करायचं आपल्याला. आपलं पुरण एकत्र मस्त झालेलं आहे, गूळ पण छान त्यात मिक्स झालेला आहे, साखर विरघळलेली आहे आणि इतकं सुक्कं झालेलं आहे. आता आपण शेवटी याच्यामध्ये ही आहे सुंठ, वेलची आणि जायफळची पावडर. सुंठ आपण जवळजवळ पाव चमचा घेतलेली आहे, वेलची हवी तेवढी घालू शकतात आणि दोन चिमूट आपण जायफळ घेतलेलं आहे. सुंठेमुळे पोटाला बाधत नाही, ती चण्याची डाळ असल्यामुळे ती काळजी आपल्याला घ्यावी लागते. तर ही आपण पावडर आता शेवटी मिक्स करणार आहोत आणि आता सर्व एकत्र करूया. इतका छान गोळा झालेला आहे. अजून एक टीप आहे की ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह ओव्हन असेल तर जर समजा हे पुरण पातळ झालं तर आपण मायक्रोवेव्हमध्ये ठेवल्यानंतर त्यातलं पाणी एकदम व्यवस्थित शोषलं जातं आणि इतकी छान पावडर होते त्याची की मस्त होतं करायला एकदम, म्हणजे पुरणपोळ्या करायला एकदम सोप्या जातात. तर ही पण एक छान ट्रिक आहे, ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह असेल त्यांनी त्याचा तसा वापर केला तरी चालेल. आपलं पुरण रेडी झालेलं आहे. सगळ्यात शेवटी आपण एक चमचा साजूक तूप घालणार आहोत. त्याच्याने काय होतं एकदम म्हणजे रिच असं टेक्स्चर येतं आणि छान लागते चवीला एकदम puran poli. आपण वेगळं तूप घेऊन खातोच पण ह्या पुरणाला एकदम मस्त चव येते तुपाची. आता आपण हे थंड झालं की पुरणपोळ्या करायला घेऊया. सर्व एकत्र करायचं आणि चमचा उभा राहिला की आपण समजायचं की आपलं पुरण रेडी आहे म्हणून. ही एक ट्रिक आहे, म्हणजे मी पण शिकले यूट्यूबमधूनच. आपलं पुरण रेडी आहे, थंड झालेलं आहे, पीठ मळून झालेलं आहे आपलं. थोडंसं आपण तूप घेतले, साजूक तूप, तेल लावलं तरी चालेल. आणि ही तांदळाची पिठी आहे, तांदळाची पिठी नसली तर मैद्यावर लाटलं तरी चालेल, कारण व्यवस्थित लाटता येत आपल्याला. तर आम्ही आता कोकणातले असल्यामुळे कसं आमच्याकडे तांदळाचं पीठ कायमच असतं, माशांना वगैरे लागतंच. आपण आता काय करणार आहोत, ह्या पोळपाटाला हा रुमाल बांधायचा आहे. अजिबात चिकटली जात नाही मग पुरणपोळी. आपण घट्ट असा पोळपाटाला एक रुमाल बांधून घेतलाय. आता आपण पोळी लाटायला सुरुवात करूया. थोडंसं तूप लावते हाताला. उंडे याचे करून ठेवले तरी चालतील, आपल्याला जेवढं हवंय. एक लिंबाच्या आकाराचा गोळा घेतलाय मी, हातावर व्यवस्थित फिरवून घ्यायचा आणि याची पारी करायची अशी. लाटून केली तरी चालेल, ज्यांना नसेल येत तर लाटून करा. ही छोटीशी एक पुरी आपण बनवायची आणि नंतर मग त्याच्यात सारण भरायचं. आता तेवढाच आपल्याला पुरणाचाही गोळा घ्यायचा आहे. कमी जास्त कितीही पण करा, लाटायला तुम्हाला सोपं जाईल अशा तऱ्हेने भरा. आणि हे आता आपण ह्याच्यामध्ये दाबत दाबत जायचंय.
खालचं जे पीठ असतं त्याला जोर देत मोठा मोठा करत जायचं ते पिठाचा भाग. आणि हे बघा पुरण असं आतमध्ये जातं व्यवस्थित. आणि आता त्याला छान बंद करून घ्यायचं, कुठूनही बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची. अगदी व्यवस्थित पूर्ण त्याच्यामध्ये भरलं गेलेलं आहे. आणि ही किनारी आहे ती अशी दाबून घ्यायची. थोडंसं पीठ आपण आता ह्याच्यावर टाकून घेऊया. थोडी हाताने अशी प्रेस करूया ही, म्हणजे सगळ्या बाजूला आपलं पुरण छान पसरलं जाईल. आणि मग आपण लाटायला सुरुवात करूया. अगदी शेवटपर्यंत. आता काय केलं, पुरणपोळी हलवायची नाही आपण, आपण पोळपाट हलवायचा आहे. जितकी पातळ आपल्याला करता येईल तेवढी करायची. मी एका बाजूला तवा ठेवलाय आणि तुम्ही बघाल तर हा डोशाचा तवा ठेवलाय मी. नॉनस्टिक असल्यामुळे चिकटण्याची खूप अजिबात भीती नाहीये. मस्त अशी लाटून झालेली आहे. अगदी शेवटपर्यंत पुरण गेलेलं आहे आणि जराही फाटली गेली नाहीये. तर जितकी पातळ आपल्याला लाटता येईल तेवढी आपण लाटायची आहे. मी पोळपाट हलवते, बघाल तुम्ही. आता ही वरची बाजू आहे ती आपण तव्यावर टाकणार आहोत. गॅस आता मंद ठेवायचा. पीठ थोडं आपण झाडून घेऊया खाली लागलेलं. ही भाजता भाजता आपण दुसरी पण करून घेऊया. सवयीने पटापट होतात त्या. पुरण पण इतकं छान झालेलं आहे, मस्त होतं त्याच्यामध्ये एकदम भरायला. आणि डाळ एकदम छान बारीक वाटणं हे जास्त महत्त्वाचं आहे, नाहीतर ते लाटताना त्याचे जे चण्याच्या डाळीचे तुकडे असतात तर ते असे लाटताना पोळीवर येतात आणि मग पोळी नीट फुगली पण जात नाही. तर अशा छोट्या छोट्या टिप्स, पण त्या सवयीने होणार, पटकन काही कोणाला येणार नाही करायला. आपण एका बाजूला चांगली भाजली गेली पुरणपोळी का मगच उलटायची आहे ती. आणि सुरुवातीला ज्यांना येत नसेल त्यांनी अगदी छोट्या छोट्या करायच्या, पटकन मोठ्या काही जमणार नाही कोणाला. बघाल तुम्ही इतकी छान फुगत चालली आहे. आपण हिला उलटूया.
तेल तूप काय लावायचं असेल तर आपल्या आवडीनुसार आपण लावू शकतो, कारण खाताना पण आपल्याला पुन्हा तूप घ्यायचं असतं. छान दोन्ही बाजूनी खरपूस झाली की आपण ती काढून घेणार आहोत. आपली झालेली आहे puran poli, काढून घेऊया आपण. मस्त अशी झालेली आहे आणि अशी जाळीवर काढूया म्हणजे त्याची वाफ व्यवस्थित जाईल. एका बाजूला मी अजून एक लाटते आहे. तर हे पाणी आपण जे काढून घेतलेलं आहे हे एवढं झालेलं आहे, अगदी चार जणांना पुरेल अशी. आणि आपण जे पुरण वाटून घेतलं त्यातलं पण आपण पुरण काढून घेतलेलं आहे एक छोटी वाटी, ते पण आपण ह्याच्यात टाकून देऊया म्हणजे थोडा घट्टपणा यायला. तसंच हे मालवणी वाटप आहे, जे कांदा, खोबरं, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर याचं जे वाटप केलेलं असतं तर ते पण आपल्याला लागणार आहे. जसं आपण भाज्यांना आणि फोडणी घालतो तसंच त्याच पद्धतीने आपण ह्याची पण फोडणी करणार आहोत. आपण अगदी थोडं दोन छोटे चमचे तेल घातले. katachi amti म्हणजे कट आला पाहिजे असं काही नाहीये, फक्त त्याला म्हणतात katachi amti. थोडासा दोन चिमूट आपण हिंग घातलाय, राई आणि जिरा आहे अर्धा अर्धा चमचा, कढीपत्ता आहे, हा बारीक चिरलेला कांदा आहे. पुरणपोळ्या केल्या की त्या पाण्याचा आपण katachi amti म्हणून वापर करतो आणि जेवणावरती अतिशय मस्त लागते ती. जसं साऊथ इंडियामध्ये रसम बनवतात त्याच पद्धतीने ही पातळ बनवायची थोडी, म्हणजे प्यायलाही छान लागते ती. आता आपण याच्यामध्ये एक पाव चमचा हळद घालूया.
एक छोटा चमचा आपण मालवणी मसाला घालतोय. त्यातच हे कांदा खोबऱ्याचं वाटप, वाटप जास्त घ्यायचं नाही, थोडंसंच घ्यायचंय. एक छोटी वाटी घेतलंय. हे छान परतून झालं की मग आपण हे ते पाणी काढलं होतं पुरण वाटल्यानंतरचं, म्हणजे डाळ शिजल्यानंतर जे आपण उरलेलं पाणी जे घेतो तर त्याच्यापासून ही आमटी बनवली जाते. तर आपण ह्याच्यामध्ये थोडीशी डाळ पण घातली होती आणि म्हणजे जी डाळ आपण वाटून घेतले, शिजवून घेतलेली ती पण घातली आणि थोडंसं पुरण पण घातलंय. आता हे सर्व याच्यात घालायचंय. थोडा घट्टपणा येईल पुरणामुळे, थोडंसं आपण पाणी घालू याच्यात. आता गोड तर झालेली आहे. आंबटपणासाठी आपण चिंचेचा कोळ वापरतोय. चिंच थोडी भिजत घालून त्याचं पाणी आपण ह्याच्यात वापरलंय. मस्त आंबट गोड चवीची अशी आमटी होणार ही. आणि आंबट गोड चवीची मस्त आमटी तयार झालेली आहे. आपण आता चवीनुसार थोडंसं मीठ घालू याच्यात आणि मस्त उकळी येऊ द्यायची की आपली katachi amti तयार होईल. मस्त उकळी येऊ देऊ दे. आपली katachi amti झालेली आहे. मस्त उकळी येऊ द्यायची त्याला, जास्त काही करायची गरज नाहीये. फोडणी घातल्यानंतर थोडीशी उकळी आली की आपण काढून टाकायची आणि काढून घेऊया आपण मस्त डिशमध्ये, बाउलमध्ये. आंबट गोड चवीची अशी मस्त डाळ झालेली आहे. थोडीशी वरून आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकूया. मस्त katachi amti आपली तयार झालेली आहे. आपल्या पुरणपोळ्यांचा नैवेद्य झालेला आहे. बघाल तुम्ही, पुरणपोळ्या अगदी गुबगुबीत झालेल्या आहेत, भरपूर पुरण भरलेले आणि त्याच्यासोबत आपण खायला साजूक तूप घेतलेलं आहे. आम्ही दूध घेतो, गरम दूध असतं आणि ही आपली katachi amti आहे. तर अजून काय हवं पुरणपोळीसोबत. आणि मार्गशीर्ष महिना सुरूच होत आहे, तर नैवेद्यासाठी आपण काहीतरी गोडधोड करत असतो. तर यंदाच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी एक पुरणपोळीचा तुम्हाला नैवेद्याचा हे दाखवलेला आहे, रेसिपी केलेली आहे. तर नक्की रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्याच्या दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना स्नेहरंग परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.